Panhala Shahuwadi मतदारसंघात आज अटीतटीनं पण शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदारसंघात भौगोलिकदृष्ट्या सुद्धा दोन गट आहेत. पन्हाळा तालुक्यातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे आणि शाहूवाडीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांच्यामध्ये खरी चुरस आहे. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी आज जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी प्रयत्न केले, त्यामुळे पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा अधिक मतदान होण्याची चिन्ह आहेत. पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघात आज सकाळच्या सत्रात संथ गतीनं मतदान झालं, पण दुपारनंतर मतदारांच्या लागलेल्या रांगा सायंकाळपर्यंत वाढत गेल्या. दिवसभरात सुमारे पंच्याऐंशी टक्के मतदान झाल्याची चिन्ह आहेत. विशेषतः कोतोली, पोर्ले, कोडोली, आसुर्ले, वाडी रत्नागिरी, मलकापूर, बांबवडे, सरूड या गावात ईर्ष्येनं मतदान झालं. किरकोळ वादाचे प्रकार वगळता सगळीकडे शांततेत मतदान झालं. नणुंद्रे इथं दहा मिनिट मतदान मशीन बंद पडल्यानं काही काळ गोंधळ उडाला, तर उंड्री इथं संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष संदीप यादव यांनी ज्यांना मतदान केलं त्यांना मतदान होत नसल्याचा दावा केल्यानं काही काळ गोंधळ उडाला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी आज वारणानगरमध्ये मतदानाचा हक्क बजावला, तर ठाकरे सेनेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी सरूड इथं मतदानाचा अधिकार बजावला.